कृष्णा मॅरेज हॉलचा सामान्य नागरिकांना उपयोग होईल, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी. सांगली पोलीस मुख्यालयात कृष्णा मॅरेज हॉल नूतनीकरणामुळे पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच इतर सामान्य नागरिकांना या हॉलचा वेगवेगळे समारंभ तसेच इतर शासकीय कार्यक्रम घेण्यासाठी उपयोग होईल. या ठिकाणी शासकीय कार्यक्रम चांगल्या रीतीने घेण्यासाठी या मॅरेज हॉलचा उपयोग होणार असल्याचे मत विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी व्यक्त केले. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे गेल्या 2 दिवसापासून सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी काल सांगली पोलीस मुख्यालयातील कृष्णा मॅरेज हॉल व बालवाडीचे नूतनीकरण असा सोहळा त्यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम उपस्थित होते. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी बोलत होते. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी म्हणाले, संवाद साधून बालवाडीत बालकांची हसत खेळत शिक्षणाची सुरुवात होत असते. बालकावर चांगले संस्कार झाले तर तो भविष्यात उत्कृष्ट नागरिक होण्यासाठी मदत होते. बालकांवर उत्कृष्ट दर्जाचे संस्कार करण्याची जबाबदारी ही आपलीच राहील. तसेच या बालवाडीमधून उद्याचे चांगले संस्कारमय विद्यार्थी बाहेर पडतील अशी अपेक्षा विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी व्यक्त केली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे म्हणाले, कृष्णा मॅरेज हॉल हा भविष्यामध्ये मल्टीपर्पज हॉल सारख्या नावारूपाशी येईल यासाठी प्रयत्नशील राहू असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी बालवाडीत लागणाऱ्या इतर सोयीसुविधा तसेच लागणारे साहित्य पुरवण्यात येईल याची ग्वाही पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी यावेळी दिली. यावेळी सौ वंदना सुनील फुलारी व सौ शीतल संदीप घुगे यांनी बालवाडीमधील बालकांना खाऊचे वाटप करून शुभेच्छा दिल्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.